शेतकरी बांधवांनो आणि माझ्या कोली बांधवांनो, आपल्यासाठी एक नवीन अपडेट आलेली आहे. आपल्या राज्यामध्ये जे काही जून ते सप्टेंबर 2025मध्ये ativrusti झालेली आहे, त्या अतिवृष्टीमुळे जे काही आपले मत्स्य व्यावसायिक बांधव आहेत, जे काही कोली बांधव आहेत, त्यांचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यांच्या मदतपोटी शासनाने एक रिलीफ पॅकेज जाहीर केलेला आहे. त्या संदर्भातला हा GR आज आपण पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो आणि कोली मत्स्य व्यावसायिक बांधवांनो, आपण पाहू शकता हा GR Maharashtra शासनाने 29 ऑक्टोबर 2025 रोजी निर्गमित केलेला आहे आणि हा GR Maharashtra शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विभाग या अंतर्गत हा निर्गमित करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता शासन निर्णय काय काय झालेला आहे, किती मदत मिळणार आहे, या संदर्भात आपण थोडीशी माहिती पाहूयात. बघा, राज्यामध्ये जो काय जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये पाऊस झालेला आहे त्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचेही नुकसान झालं आणि आपल्या मत्स्य व्यावसायिक बांधवांचं, विशेष करून कोली बांधवांचंही खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामध्ये जलाशयातील जो काय मत्स्यसाठा आहे, मत्स्यबीज आहे, नौका आहे, त्यांच्या जाळ्या आहेत, त्याचं सगळं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यांना मदत देण्यासाठी जो काय NDRFचा निकष आहे त्याच्या धर्तीवर दर निश्चित करणे, त्याचप्रमाणे त्यांना मदत देणे, यासाठी हा एक मार्गदर्शन सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. किती मदत मिळणार आहे काय नाही या संदर्भात आपण माहिती पाहूयात. आता ह्या शासन निर्णयामध्ये असं त्यांनी सांगितलेलं आहे की जी बोटीचं नुकसान झालेलं असेल तर त्यांना 6,000 रुपये इतकं भेटेल असं सांगितलेलं आहे. बोटीचं नुकसान जर अंशतः दुरुस्ती करायची असेल तर त्याला 6,000 भेटेल आणि जर पूर्णतः नष्ट झाली असेल बोट तुमची ativrusti आणि पावसामुळे तर त्याला 15,000 रुपये इतका निधी भेटेल असं सांगितलेलं आहे. आपण पाहू शकता. त्यानंतर जालीचं नुकसान झालं असेल तर त्याला 3,000 इतकं अंशतः बाधित झालेल्या जाळ्यांचं, म्हणजे थोडी थोडे जर नुकसान झालं असेल तर त्याला 3,000 असे दुरुस्तीसाठी, जाली दुरुस्तीसाठी मिळेल असं सांगितलेलं आहे. तसेच 4,000 रुपये इतकं पूर्णतः तुमची जाळी किंवा जाली नष्ट झाली असेल तर त्याला मदत भेटेल असं सांगितलेलं आहे. तसेच मत्स्यबीज शेतीसाठी 10,000 प्रति हेक्टर इतका निधी, इतकी मदत भेटणार आहे असं सांगितलेलं आहे. ही जी काय मदत आहे ती NDRFच्या निकषानुसार ती भेटणार आहे असंही सांगितलेलं आहे. आणि जी NDRFच्या निकषात न बसणारी परंतु अतिवृष्टीमुळे खरंच आपलं नुकसान झालेलं आहे त्या मदतीचा दर पुढील प्रमाणे दिलेला आहे. जर आपल्या कोली बांधवाचा किंवा मत्स्य व्यावसायिक बांधवांचा जो काय मत्स्यसाठा आहे त्याचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणात झालं असेल तर 60 रुपये प्रति किलो तलावाचे अपेक्षित मत्स्य उत्पादन 50%च्या मर्यादेमध्ये ते नुकसान भरपाई देणार आहेत असं सांगितलेलं आहे. याचप्रमाणे खूप डिटेलमध्ये हा GR आहे. ह्या GR विषयी आपण थोडी आणखी माहिती पाहूयात. ही मदत भेटण्यासाठी जे काय लाभार्थी आहेत, लाभार्थ्याच्या देण्यात येणार असून ती लाभार्थ्याच्या थेट बँक अकाउंटला ही मदत येणार आहे DBTद्वारे असं सांगितलेलं आहे. आणि ही मदत देताना पंचनामे होणार आहेत. पंचनामे करत असताना खालील अधिकारी हे खालील अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हे पंचनामे केले जातील. ते अधिकारी कोणते आपण पाहू शकतात. सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय विभागाचे जे काही प्रतिनिधी आहेत, म्हणजेच मत्स्य व्यवसाय कार्यालयाचे प्रतिनिधी येऊन तुमचं ते स्पॉटला पंचनामा करतील. पाटबंधारे विभागातील प्रतिनिधी येऊ शकतात किंवा तलाठी, पोलीस पाटील हे पण येऊ शकतात, सरपंच येऊ शकतात किंवा मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थाचे अध्यक्ष आणि सचिव हे सर्व येऊन त्या ठिकाणी जे काय तुमचं नुकसान झालेलं आहे याचा प्रत्यक्ष आढावा, प्रत्यक्ष पंचनामा करतील आणि हे जिल्हाधिकाऱ्यांना अहवाल सादर करण्याविषयी पण माहिती दिली आहे. अतिवृष्टीमुळे राज्यातील मत्स्य व्यवसायाच्या नुकसानीबाबत जो काही पंचनामा करून खरेदी पावत्या, जे काही खरेदी पावत्या आहेत बोटीच्या, जाळ्याच्या, GST सहित त्या पावत्या इत्यादी समाविष्ट करून प्रस्ताव सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय यांनी संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना एकत्रित करण्याचा प्रस्ताव सादर करावा असंही त्यांनी माहिती दिलेली आहे. अशा प्रकारे राज्यामधले जे काही मत्स्य व्यावसायिक बांधव आहेत त्यांनाही या रेटमध्ये जो काही दर दिलेला आहे किंवा जे काही बोटींचं नुकसान, जालीचं नुकसान किंवा मत्स्यबीज शेतीसाठी निविष्ठा आणि मस्त्यसाठा याचं जो काही नुकसान झालेलं आहे ते NDRFचं निकष आणि काही NDRFचे निकष न बसताही ते शासन लवकरात लवकर मदत जाहीर करणार आहे असं त्यांनी दिलेलं आहे. याच प्रकारे नवीन नवीन माहिती कोली बांधवांसाठी किंवा महाराष्ट्रातील सर्व जे काय शेतकरी बांधव आहेत, मत्स्य व्यावसायिक आहेत, सर्वांसाठी मी घेऊन येत असतो नवीन नवीन GR, नवीन नवीन माहिती, शासन माहिती घेऊन येत असतो, शासन GR घेऊन येत असतो. असेच नवीन नवीन शासन GR पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा अशी मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.